लोकांनी स्पष्ट सांगितलं, तुम्ही आमच्याकडे नाही आले तरी चालेल, आम्ही फक्त आणि फक्त विखे साहेबांनाच निवडून देणार.
आमच्या इकडं सगळे म्हणजे एकत्र येऊन सगळे एकत्र असं जातीभेद काही नाही, ना मुस्लिम ना हिंदू ना जयभीम ना कोण, एकच पक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांच्या आम्ही पाठी.
आणि
आणि योगायोग असे साईबाबाच्या कृपेने माननीय राधाकृष्ण विखे पाटील हे महसूल मंत्री झाले आणि त्यांच्या ताब्यामध्ये सत्ता आल्यानंतर त्यांनी एवढं काही आम्हाला काय दिलं का त्यांचं सुवर्ण अक्षरामध्ये नाव लिहून ठेवा.
मान्य
राधाकृष्ण विखे पाटील आणि सुजयदादा विखे पाटील रात्रंदिवस आमच्या गोरगरिबासाठी झटत आहे. त्यांनी जे आम्हाला एवढं भरभरून दिलेलं आहे का आम्हाला सत्तावीस एकर जागा
भरपूर काम विखे पाटलाशिवाय दुसरं कोणी कामच करू शकत नाही या भागात. आमचा पक्ष हा विखे पक्ष पॅटर्न पक्ष आहे, आम्हाला दुसरे कोणाशी काही संबंध नाही.
नामदार साहेबांचा, माननीय सुजयदादा विखे पाटलांचा,
शिर्डी मतदारसंघातील सावळीविहीर वाडी येथील वॉर्ड क्रमांक चार मधील नागरिकांनी तसेच तरुणांनी महायुतीचे अधिकृत उमेदवार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रचारार्थ कंबर कसली असून गेल्या आठ दिवसांपासून प्रत्येक घरोघरी जात रॅली काढत राधाकृष्ण विखे पाटील यांना मोठ्या मताधिक्यानं विजयी करण्याचं आवाहन करण्यात येत आहे. प्रचार अंतिम टप्प्यात आला असल्यानं तरुणांनी दिवसरात्र प्रचाराचा धडाका लावला असून रात्रीच्या वेळी देखील मोठ्या उत्साहात सर्व हिंदू मुस्लिम बांधव एकत्रितपणे प्रचाराची धुरा सांभाळत आहे. यावेळी भावना व्यक्त करताना त्यांनी सांगितले की विखे पाटलांनी आमच्या भागातील नागरिकांना आजवर इतके भरभरून दिले आहे की आम्ही आयुष्यभर त्यांचं ऋण चुकवू शकणार नाही आणि आजही विखे पाटील परिवार आमच्या प्रत्येक अडचणींना धावून येतो, त्यामुळे आम्ही दुसऱ्या कोणाचा विचार सुद्धा करू शकत नाही. त्यांनी कधी जात धर्म पाहिला नाही, आपले कुटुंब म्हणून सर्वांना एकसमान वागणूक दिली. आम्ही सर्वजण एकजुटीनं मोठे मताधिक्य मिळवून देण्यास बांधील असल्याचं सावळीविहीरवाडी येथील ग्रामस्थांनी सांगितलंय.
ते आपले काम आहे जे हे विखेशिवाय कोणी करू शकत नाही. आपण त्यांच्या मागेच उभे राहणार आहे आणि समाज बी पूर्णपणे त्यांच्या पाठीशी उभा राहणार आहे. आमचा पक्ष हा विखे पक्ष पॅटर्न पक्ष आहे, आम्हाला दुसरे कोणाशी काही संबंध नाही. आमचं पूर्ण समाज वोटिंग हे शंभर टक्के विखे पाटलांनाच होणार आहे, याच्या अलावा कोणालाही होणार नाही. साहेबांनी आमच्या आता कब्रस्तानला जागा दिली, आमच्या रोडला मुरुम टाकले, डीपी दिली लाईटची, सोलर लाईट बसलोय रोडला, भरपूर काम. विखे पाटलाशिवाय दुसरं कोणी कामच करू शकत नाही या भागात. या शिर्डी मतदारसंघात जातीभावा विशेष नाही ना, नाहीच आहे. विखे पाटील हे आमचं कुटुंब प्रमुख आहे आणि आमचा समाज हा त्या कुटुंबामागे पारंपरिकरित्या संगतच असणार आहे, दुसरीकडे कुठेही जाऊ शकत नाही. आणि एक वीस तारखेला होणाऱ्या मतदानामध्ये एक नंबरचं बटन दाखवून भरपूर मतांनी निवडून देणार आहे.
माननीय राधाकृष्ण विखे पाटील यांचे आम्ही कमीत कमी तीन ते चार पिढ्यापासून यांचे आम्ही काम करतो आणि विखे पाटलांशिवाय आम्हाला पर्याय नाही आहे आणि तेच आमचे काम करू शकते. मान्य आता ते राधाकृष्ण विखे पाटील महसूल मंत्री झाल्यानंतर त्यांनी जे आम्हाला एवढं भरभरून दिलेलं आहे का आम्हाला सत्तावीस एकर जागा यांनी गावठाणसाठी आम्हाला ग्रामपंचायतमध्ये उतारा बी तयार करून दिलेला आहे आणि ते प्रयत्न साहेबांमुळे इतके काही झालेले आहे. आणि जेवढे झोपडपट्टीतले आमचे लोक आहे त्यांना प्रत्येकी अर्धा गुंठा जागा तर देणारच आहे आणि पर्याय नाही ते प्रयत्न करून प्रत्येकाला कसं घरकुलमध्ये बसवता येतील, कसं काही करता येईल या दृष्टिकोनातून माननीय राधाकृष्ण विखे पाटील आणि सुजयदादा विखे पाटील रात्रंदिवस आमच्या गोरगरिबासाठी झटत आहे आणि इतकं काही का-, काम केलेलं आहे का आता सत्तावीस एकर जागामध्ये आम्हाला त्यांनी शाळा बांधून देणार आहे आणि इथला जागा देणार आहे. शाळेमध्ये बी आम्हाला, अ, शाळा ग्राउंड देणार आहे आणि रस्ते बी चांगल्या पद्धतीने करून देणार आहे आणि प्रत्येकाला कशी इथं सोय करणार आहे, मंदिर बांधणार, बनवून देणार आहे. आणि हे सावळीवाडी अति कमीत कमी आतापर्यंत इथं चार ते पाच पिढ्या आमच्या निघून गेलेल्या आहे आणि इथं काही पिढ्या म्हणजे इथं काही लोकवस्ती अशी येऊन बसलेली नाहीये. ही शेती महामंडळ इथं होतं, गोदावरी शुगर मिल होती, या लोकांनी इथं आणलेले म्हणून हे लोक इथं बसलेले आणि यांचे प्रश्न आतापर्यंत कोणीही सोडले नाही. माननीय राधाकृष्ण विखे पाटील कमीत कमी पंधरा ते वीस वर्षापासून प्रयत्न करीत आहे, पण आता सरकारची जागा शेती महामंडळ चालू असल्यामुळे इथं काही हस्तक्षेप करता येत नव्हतं आणि योगायोग असे साईबाबाच्या कृपेने माननीय राधाकृष्ण विखे पाटील हे महसूल मंत्री झाले आणि त्यांच्या ताब्यामध्ये सत्ता आल्यानंतर त्यांनी एवढं काही आम्हाला काय दिलं का त्यांचं सोरला अक्षरामध्ये नाव लिहून ठेवा. आणि सुजय दादांनी बी रात्रंदिवस आमच्यासाठी एवढं काही झटले, लहान लहान पोरांसाठी, युवक वर्गांसाठी, म्हाताऱ्या माणसांसाठी काठी दे, बेल्ट दे, दवाखान्याचे कामं कर आणि त्यांच्याशिवाय आम्हाला कोणाचाही सहारा नाहीये. उद्या काही जर काही झालं, दवाखान्याचा प्रश्न आले तर आम्ही दा-, राधाकृष्ण विखे पाटील आणि सुजय दादाकडे जाऊन लगेच प्रश्न सोडतो. उद्या काही छोटे मोठे पोलीस स्टेशनचे जे कामं असले आम्ही दादांना फोन केल्यानंतर दादा आमचे लगेच प्रश्न सोडू द्या. आणि सगळे काही जे महत्वाचे काम आहे का आमचा जो ग्रुप आहे सावळीवाडीवरचा हे एकमुखीने साहेबांमागं आहे आणि जेवढ्या जास्तीत जास्ती मतं आम्ही त्यांना निवडून देणार आहे. आणि आमच्या प-, परिसरामध्ये जातीभेद हा विषय नाही. आम्ही किती समाजाचे वेगवेगळे लोक इथं असलो तर आम्ही साहेबांसाठी एक आहे आणि हे एकच राहणार आहे आणि साहेबांना बहुमताने निवडून देणार आहे. हे याची काळ्या दगडावरची रेस आहे आणि साहेब कमीत कमी सव्वा ते दीड लाख मतांनी निवडून येणार आहे आणि साहेबाला वर, अ, राज्यामध्ये चांगलं मोठ्या पद्धतीने पद मिळणार आहे आणि तिथून पुढे आम्हाला चांगलं काम आम्हाला सुद्धा करून घेता येणार आहे.
आमच्या ठिकाणी असं आहे का बाकी ठिकाणी कसं असू द्या, पण आमच्या ठिकाणी जे राधाकृष्ण विखे पाटील विखे पाटील आहे यांच्या नेतृत्वाखाली इकडं काही जातीभात येत नाही. मुस्लिम समाज दुसरे आता विश्वास सगळे असून बी कोणाचा इकडं भेदभाव नाही. आम्ही सगळे विखे पाटलांच्या पाठीमागे आहे. आम्हाला जिथे जिथे विखे साहेब दिसत्या, समजा मध्याच ठिकाणी ते आम्हाला दिसले, त्यांचा प्रचार आम्ही करतो, त्यांच्याच बटनावर आम्ही दाबून त्यांना विजय करतो. कारण आमच्या इकडं सगळे म्हणजे एकत्र येऊन सगळे एकत्र असं जातीभेद काही नाही, ना मुस्लिम ना हिंदू ना जैभीम ना कोण, एकच पक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांच्या आम्ही पाठीमागं आहे. साहेबांनी आमचे सगळे कामं सोडवले, सुजय दादांनी आमचे कामं सोडवले, आम्हाला सगळे एकच आहे. त्याच्यामुळं आम्ही जे बी आज वीस तारखेला जे बी येणार आहे निवडणुकीमध्ये साहेबांच्या एक नंबर बटन दाबून कमळावर त्यांना आम्ही एक ते दीड लाखांनी बहुमताने विजय करून समाजाला म्हणजे असं इडं का राधाकृष्ण पाटील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही एकत्र आहो, सगळे एकत्र आहो. असं नाही का मुस्लिम समाजाचंच काही व्हावा का दुसऱ्या समाजाचं काही काही व्हावा, त्या हिशोबाने आम्ही काय करतो, आमचे काही बी कामं असले छोटे मोठे काही पोलीस काही दवाखाना काही वगैरे, आम्ही डायरेक्ट दादांसमोर जाऊन त्यांना आम आमच्या मान्य मानून ते आमचे कामं पूर्ण करतात. आम्हाला दुसऱ्यांशी काही घेणं नाही, आम्हाला फक्त राधाकृष्ण पाटील यांच्याशीच आम्हाला घे घेणं आहे.
सन्माननीय पालकमंत्री राधाकृष्णजी विखे पाटील यांनी फक्त सावळविहीर किंवा वाडीचा विषय नाही, तर हा पूर्ण मतदारसंघाचा विषय आहे की मतदारसंघामध्ये त्यांनी गेल्या मागच्या पाच वर्षामध्ये जे विकास कामं केले ते विकास कामं केल्यानंतर लोकांचाच असा प्रतिसाद मिळतोय की लोक न सांगता सुद्धा विखे साहेबांच्या पाठीमागं उभे. आणि आज आम्ही या ठिकाणी सर्व जे तरुण युवा कार्यकर्ते जमा होऊन जो प्रचार केला त्या प्रचारामध्ये सर्वांनी असं दिसून आलं की लोकांचा जो प्रतिसाद आहे, लोकांनी स्पष्ट सांगितलं तुम्ही आमच्याकडं नाही आले तरी चालेल, आम्ही फक्त आणि फक्त विखे साहेबांनाच निवडून देणार. आणि विखे साहेबांना जे भारतीय जनता पक्षाचं चिन्ह आहे कमळ, या चिन्हासमोरील बटन दाबून आम्ही विखे साहेबांना नगर जिल्ह्यात नव्हे पण महाराष्ट्रामध्ये एक नंबरने आम्ही पूर्णपणे बहुमतांनी निवडून देणार, लाख ते दीड लाख मतांनी निवडून देणार, हे प्रत्येकाने मनोमनी ठरवलेलं आहे. जे साईबाबांचं ब्रीद वाक्य आहे श्रद्धा आणि सबुरी आणि सबका मालिक एक, त्या पद्धतीने या ठिकाणी सर्व धर्म समभाव येऊन सगळे तरुण एकत्र येऊन आज साहेबांचा प्रचाराचा हे कर फेरी करत आहे. गेल्या आठ दिवसापासून आम्ही सर्व तरुण एकत्र येऊन साहेबांचा प्रचार करतो. राहिलेले चार दिवस आहे, त्या त्या चार दिवसामध्ये सुद्धा की प्रत्येक घराचा विषय की प्रत्येक घरी जाऊन प्रत्येक कार्यकर्ता हा म्हणजे अंतकरणापासून साहेबांना विजय करावं यासाठी झटत आहे रात्रंदिवस. आता गेल्या आठ ते दहा दिवसापासून हे युवक पूर्णपणे म्हणजे कुठल्याही प्रकारे अपेक्षा न ठेवता निस्वार्थपणे रात्रंदिवस साहेबांचा प्रचार करताय आणि राहिले आता चार ते पाच दिवस, या पाच दिवसामध्ये सुद्धा हे सर्व तरुण कार्यकर्ते यांनी मनोमनी ठाणलेलं आहे की आपण आणि आपल्या घरातले आणि शेजारी यांना कसं आपल्याला जास्तीत जास्त मतदान घडवून आणता येईल, साहेबांना मतदान कसं घडवून आणता येईल याविषयी सगळ्यांनी एक विचार केलेला आहे. प्रत्येक जो तो ज्याच्या त्याच्या मनी राहून साहेबांना या महाराष्ट्रामध्ये एक नंबरने निवडून आणणार आहे हे सर्वांनी ठाणलेलं आहे. गेल्या मागच्या पंचवार्षिकमध्ये साहेबांनी जे महसूल मंत्रिपद मिळाल्यानंतर साहेबांनी विकास कामाचा जो धडाका लावला त्या धडाक्यामध्ये त्यांनी गोरगरीब जनता यांना हाताशी धरून यांच्या जे काही अडीअडचणी असतील त्या सोडवलेल्या आहे. आणि येणाऱ्या पाच वर्षामध्ये साहेबांनी ते ध्येय ठेवलेलं आहे की ह्या मतदारसंघामध्ये कुणालाही वंचित न ठेवता प्रत्येकाच्या अडीअडचणीला ते धावून येणार आणि ते इथून मागे आले आणि इथून पुढे येणारच आहे. ज्या मागच्या पंचवार्षिकमध्ये साहेबांनी जो विकासाचा जो डोंगर उभा केला, पाया रचला, त्या याच्यावरती या सर्व तरुणांनी एक विचार केलेला आहे की बा आपल्या सगळ्या सुखदुःखामध्ये जर साहेब साहेब उभे राहतात तर मग त्यांच्यासाठी का नाही झटायचं, म्हणून येणाऱ्या पंचवार्षिक साठी सुद्धा हे तरुण एकत्र येऊन साहेबांच्या पाठीमागे उभे.
शिर्डीतील ग्राहकांच्या सेवेत नव्यानं सुरू झालेले सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांचे मोबाईल एकाच जागी मिळणारं एकमेव दालन म्हणजे पुजारा टेलिकॉम. दीपावली निमित्त पुजारा टेलिकॉम आपल्या असंख्य ग्राहकांसाठी घेऊन आले आहे मोबाईल खरेदीवर भव्य बोनस ऑफर. यात कुपन स्क्रॅच करा आणि मिळवा चक्क पाच कोटींचा जॅकपॉट. त्याचबरोबर महिंद्रा कंपनीची थार, मोटरसायकल, फ्रीज, टीव्ही यांसह असंख्य बक्षिसे जिंकण्याची सुवर्ण संधी. तसेच प्रत्येक मोबाईल खरेदीवर आकर्षक भेटवस्तू सुद्धा. त्याचबरोबर ओप्पो मोबाईलसह अन्य मोबाईलवर भरघोस सूट. तर त्वरा करा, आपला मोबाईल आजच खरेदी करा आपल्या पुजारा टेलिकॉमवर. आमचा पत्ता भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा क्रमांक चार. संपर्क क्रमांक सत्तर अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर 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 तसेच अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी सत्तर शून्य सात.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection.
वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.